बातमी जतमधून. जत तालुक्याच्या सीमेवरील नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गाच्या उमदी ते विजयपूर मार्गावर सार्वजनिक रस्त्याच्या साईड पट्टीवर मोठ्या प्रमाणात चर खोदाई करून एका खाजगी दूरध्वनी कंपनीने केबल पुरून नेण्याच्या कामाचा सपाटा लावल्याने काम सुरू असलेल्या उमदी भागातील रस्ता व संपूर्ण साईड पट्ट्यांची त्रेधा तिरपीट उडाली आहे. गेले काही दिवस या खाजगी दूरध्वनी कंपनीने अनेक ठिकाणी जेसीबी मशीनद्वारे प्रमुख रस्त्याला लागून केबल टाकण्यासाठी खोल असे जागोजागी चर खोदाई केली आहे. यामध्ये नगर विजयपूर राष्ट्रीय महामार्गावरील उमदी, हळ्ळी, बालगाव, बोरगी, मोरबगीसह मुख्य रस्त्याच्या चांगल्या बनलेल्या साईड पट्टीवरून चर खोदून केबल टाकून देण्याचे काम सुरू असल्याने साईड पट्ट्यांचे मोठे नुकसान झाले आहे. मुळातच कमी रुंदी असलेल्या रस्त्यावरून प्रवास करताना या भागातील वाहनधारकांना नेहमीच आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. केबल खोदाईसाठी घेतलेल्या ठेकेदाराकडून काही ठिकाणी खोदून ठेवलेले चर आजही जैसे त्या अवस्थेत आहेत. सार्वजनिक बांधकाम विभागाकडील काम सुरू असलेल्या भागातील रस्त्यांच्या उरल्या सुरल्या साईड पट्ट्याही केबल खोदाई कामासाठी खाजगी दूरध्वनी कंपनीने बिनबोभाटपणे उद्ध्वस्त केले आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या डोळेझाक कारभारावर नागरिकातून नाराजी व्यक्त केली जात असून या रस्त्यांना कोणी वाली आहे की नाही अशी विचारणा सामान्य नागरिक करू लागले आहेत. गेले काही दिवस तालुक्याच्या पूर्व भागातील बहुतांश गावाच्या प्रमुख व उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्गाच्या नव्याने झालेल्या रस्त्याच्या साईड पट्टीवर खाजगी दूरध्वनी कंपनीने चर खोदाईचे काम सुरू केले असून अनेक ठिकाणी ते रखडलेलेही आहे. त्यामुळे या भागातील रस्त्याबरोबर साईड पट्ट्यांचेही मोठे नुकसान झाले आहे. येथील नागरिकांना खाजगी कामाचा सार्वजनिक ताप झाल्याचे चित्र बघायला मिळत आहे आणि खाजगी केबल टाकणाऱ्या कंपनीवर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी युवा नेते बाबूराव सावंत यांनी केलेली आहे. उमदी विजयपूर राष्ट्रीय महामार्ग असून या महामार्गाचे नुकतेच काम पूर्ण झाले आहे. साईड पट्ट्या मजबूत असताना या साईड पट्ट्यावर खाजगी खाजगी दूरध्वनी कंपनीच्या केबल कंपनीने बिनबोभाटपणे खोदाईचे काम करून केबल टाकण्याचे काम सुरू केले आहे. मात्र साईड पट्टीची अतिशय वाईट अवस्था करून ठेवली आहे. एखादे अवजड वाहन रस्त्याच्या बाजूपट्टीवर गेले तर ते पलटी झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नागरिकांची तर कसरत इथे सुरूच आहे, मात्र एखाद्याचा जीव देखील जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे अशा खाजगी दूरध्वनी कंपनीवर फौजदारी गुन्हे दाखल करा अशी मागणी युवा नेते बाबूराव सावंत यांनी केलेली आहे.